निशंक होई रे मना, निर्भय होई रे मना, प्रचंड स्वामी बळ पाठीशी नित्य आहे रे मना, नित्य आहे रे मना. जय शिवदत्त श्री स्वामी समर्थ महाराज की.
श्री स्वामी समर्थ.
हॅलो. श्री स्वामी समर्थ ताई.
हो, अनुभव शेअर करायचा होता.
हां, सांगा ना ताई.
हा, म्हटलं माझ्या भावाचा होता. त्या काय झालं, 2 वर्षापूर्वी त्याला दुसऱ्यांदा कोरोना झाला होता.
हां, हां. अरे बापरे!
हा, तो पण पोलीसमध्ये.
हां.
तर कोरोना वगैरे नीट झाला, पण काय झालं, त्याला पल्सला जरा प्रॉब्लेम व्हायला लागला असं त्याला जाणवत होतं. मुंग्या येणे, पल्स नाही का असे कमी होणे.
अरे बापरे! हो, हो, हो.
तर त्याने आत्ता 2 वर्षानंतर त्याला थोडं ते जास्त वाटायला लागलं. मग त्याने ते स्लीप स्टडी केली.
हां.
त्याच्यात थोडंसं नकळत असं ते पल्स थांबलेले दिसले, पॉज असं नाही का. मग त्याने हा म्हणजे ते एवढं विशेष नव्हतं वाटतं, पण त्याला ना डॉक्टरांनी घाबरून सोडलं.
अरे बापरे! हां.
एक स्पेशालिस्ट असतात ना, हार्ट स्पेशालिस्ट, त्याने डायरेक्ट बोलले की लक्ष द्या, चक्कर वगैरे आली, पडले तर तुम्हाला पेसमेकर बसवायची शक्यता लागू शकते.
अच्छा. हं, हं, हं.
आणि तो लहान आहे अजून, 35च्या आतला आहे, 33-34.
अगं बाई!
मग तो घाबरला एकदम नाही का, धसकाच घेतला त्याने आणि डिप्रेशनमध्येच आला तो पूर्ण.
हां, हां, हां. बरोबर, हो.
मुलांकडे लक्ष नाही, कोणाकडे नाही असं. मग त्याला काय म्हटलं, केंजळे दादाकडून सेवा घे.
अरे बापरे! हां, हां.
तो पण थोडंफार करतो ना. मग केंजळे दादांनी 21 दिवसाची हे संक्षिप्त गुरुचरित्र, 11 माळी जप, तारक मंत्र अशी सेवा दिली.
हं. हां.
पण त्याने तो इतका टेन्शन घेतलं की त्या स्ट्रेसमुळे काय व्हायचं, गरगरलं की त्याला वाटायचं अरे बापरे त्यानेच गरगरतंय.
झालं. अरे, अरे, अरे!
ते राहिलं वेगळीकडं आणि दुसरेच त्रास सुरू झाले स्ट्रेसचे वगैरे नाही का. तरी पण त्याच्यातून त्याने सेवा केली. 21 दिवस झाल्यावर केंजळे दादांना परत कॉल केला तर दादा बोलले अजून 11 दिवस करा, सेवा वाढवा नाही का.
हां, हां.
कारण त्याने टेन्शनच एवढं घेतलं होतं ना की त्याला ते व्यवस्थित होतच नव्हतं.
बरोबर आहे. हो. हं.
सुट्ट्या घेतल्या परत. आणि मग त्याच्यानंतर काय झालं, मग मी पण 11 गुरुवार सुरू केले. आता माझं उद्यापन आहे.
अरे वाह! हां.
आणि पण आता असं झालं की तो ते पूर्ण त्याच्यातून बाहेर आला. आता पूर्ण नीट आहे, पल्स पण चांगल्या झाल्यात.
अरे वाह! अरे वाह! वाह!
दादांनी पण वेळोवेळी त्याचे फोन उचलले नाही का. त्याला असं हे दिलं की तू घाबरू नको, काही नाही, तुम्ही घाबरू नका म्हटले.
हो. हो, हो.
आणि म्हटले स्वामी आपले डॉक्टर आहेत ना, दुसऱ्या डॉक्टरांची गरजच नाही.
खरं आहे. <chuckles> खरं.
हो. आणि तरी पण त्याने ना अजून 2-3 डॉक्टर पाहिले. तर मग जेव्हा त्याची सेवा भरपूर झाल्या ना, तेव्हा त्याला जे डॉक्टर भेटले होमिओपॅथिक, ते स्वामी सेवेकरीच भेटले.
हां. हां. अरे वाह, वाह!
त्यांच्याकडे जाताना जागोजागी स्वामींचे फोटो, गाड्यांवर स्वामी, आणि दवाखान्यात एंट्री केल्या केल्या मोठे असे झोपलेले नाही का स्वामींचा तो फोटो, तो इथून तिथून, म्हणजे ते स्वामी सेवेकरीच.
हं. हो, हो. हां.
मग त्यांचे पण गोळ्या लागू झाल्या. परत त्याने सायकॅट्रिककडे पण दाखवलं, सगळ्या टेस्ट केल्या.
अरे वाह, वाह, हां.
पण काही नाही, म्हणजे त्याचं काय झालं, स्ट्रेसचा जास्त भाग होता, ते पल्सचं काहीच नाही आणि आता ते पूर्ण कव्हर झालंय.
खरंय, खरंय.
तो म्हटला कर तू शेअर अनुभव.
अरे वाह!
<laughs> फक्त
हां. कुठून बोलताय ताई ते सांगू शकता?
हा, मी हडपसरवरून बोलते.
आणि नाव सांगा.
मागे पण मी एकदा स्वाती पतुरे, मागे पण अनुभव शेअर केला होता.
माहित आहे नानासाहेब महापात्रे, पण कसं आहे, तुमच्या तोंडून मला ऐकायचं असतं.
हो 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 हो. नाही मग तेच म्हटलं, केंजळे दादांनी पण सेवा दिलेली आणि मी प्लस हे 11 गुरुवार केले की बाबा लवकर व्यवस्थित होऊ दे.
हां, हां, हां.
आता तो पूर्ण फिट आहे, म्हणजे तो त्रास त्याला नव्हताच, म्हणजे ते टेन्शन तो वाढत गेला.
हां.
आणि मी रोज म्हणते शेअर करेन, आणि मगाशी तो अनुभव आला ना त्या घाबरलेल्या ताईंचा, मग तेव्हा मी मनात म्हटलं की बापरे, आपण माझ्या भावाला पण असंच भीती जास्त होती, शेअर करायला पाहिजे, तर असं वाटलं मग आजच शेअर करावं म्हटलं.
टेन्शन. हो, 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 हो. हां, हां, हां. नाही, बरं केलं, बरं केलं ताई.
आणि काय झालं, आता मी गाणगापूर अक्कलकोटला जाऊन आले ना, ते पण थोडंसं सांगायचं होतं.
अच्छा. मग सांगा ना.
हा, काय झालं, मग कुशामृत घ्यायचं होतं मला.
हं, हं.
मग त्या आधी आम्ही गाणगापूरला गेलो, वन डे मध्येच जाऊन यायचं होतं ना, यायला रात्र झाली, 6 वाजले.
हां, हां. हं.
मग आम्ही म्हटलं आधी कुशामृत घेऊन मग वटवृक्षाकडे जाऊ.
बरोबर.
मग कुशामृत घेतलं, 2 बाटल्या भेटल्या मला.
हं. अरे वाह!
आणि निघायला लागलो वटवृक्षाकडे, तर आमच्या गाडीच्या आसपास अशा गाड्या पार्क झाल्या, मग आमची गाडीच निघाना नाही का. मग ते लोक येईपर्यंत आम्हाला वाट बघायला लागली.
हां.
मग त्याच्यामुळे काय झालं की मला आरती भेटली अहो.
हं.
<laughs> म्हणजे ते असं वाटलं की ते स्वामींनीच घडवून आणलं.
अरे वाह! <chuckles> खरंय, खरंय.
जर त्या गाड्या पार्क नसत्या ना तर मला आरतीच भेटली नसती.
हो.
आणि शिवाय तिथं पोहोचेपर्यंत त्यांनी गेट लावायला सुरुवात केली की आता घेणार नाही म्हटले आत. मग लास्ट आम्हीच होतो, आम्ही आत गेलो आणि गेट लावलं, आम्ही पळत पळत आत गेलो.
हां. अरे वाह!
म्हणजे ते स्वामींनी सगळं घडवून आणलं. आणि शिवाय मी असं ठरवलेलं की मी ऐकायचे ना अनुभव, वटवृक्षाचं पान भेटलं पाहिजे.
खरंच स्वामींनी घडवलं. हां, हां, हां.
गेल्या गेल्या ताजं ताजं पान स्वामींनी माझ्यासाठी पाडवलं होतं.
अरे वाह!
ते जिथं नाही का वटवृक्षाचा असा हात बाहेर येतो बघा, त्याच्याबरोबर खाली ते पान होतं.
हो, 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 हो. हां.
आणि असं पण नाही की ते सुकून पडलं, ताजं ताजं.
अरे वाह!
आणि कुठंच दुसरीकडे नाही. मी ते जरा आत होतं ना, म्हटलं आता ते घेता नाही येणार, मग दुसरीकडे शोधत होते, कुठंच नाही, सुकलेलं नाही.
हां.
मग ते मग मुलाला म्हटलं आणतो का रे, त्याने जाऊन हळूच वाकून आणलं, ते पान पण भेटलं, सगळं मनासारखं झालं दर्शन वगैरे.
हं. अरे वाह! <unintelligible> अजून तुमचं सगळं मनासारखं होईल.
मग तेच. हो.
खूप प्रगती होईल ताई.
आणि आता ना माझा भाऊ पूर्ण नीट झालाय, म्हणून म्हटलं तो अनुभव शेअर करावा.
अरे वाह! नाही, नाही. खूप छान, खूप छान ताई.
आणि त्याला ते सेवा करताना ना एक अनुभव आलता, तर त्याला काय व्हायचं, ते टेन्शनने किंवा स्ट्रेसने ना हाताला मुंग्या यायच्या झोपेत, तो झोपायचाच नाही रात्रभर.
हां. हां, हां. बरोबर.
झोप लागली की त्याला ते असं वाटायचं पल्स थांबली की काय, तो घाबरायचा ना.
हां. अरे, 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 अरे!
तर एकदा त्याला काय अनुभव आला की त्याचा हात अवघडलाय आणि कोणीतरी अलगद हात उचलून बेडवर ठेवलाय. मग मला तर ते वाटलं की ते स्वामीच असतील नाही का, त्याची एवढी सेवा आहे वगैरे.
ओह! खरंय स्वामी.
हो. आणि त्याच्यानंतर मग त्याचं ते पूर्णच कमी झालं.
अजून कोण?
आता तो डिप्रेशन मधून बाहेर पण आहे आणि खूप छान आहे म्हणजे त्याची तब्येत वगैरे सगळं.
अरे वाह, वाह! ते खूप छान ताई. मी शेअर करते हां.
हो चालेल, हो हो चालेल. श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी ताई.
मला कसा वाटला ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
हो, श्री स्वामी.
आणि हो, तुमचेही असेच काही अनुभव असतील तर या दिलेल्या नंबरवर रात्री 9 ते 10 ह्या वेळेमध्ये तुम्ही शेअर करू शकता. श्री.